श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार आणि उद्या आहे Mahashivratri. Mahashivratri हा सर्व शिवरात्रींमध्ये सर्वश्रेष्ठ दिवस असतो. त्याचबरोबर असं म्हटलं जातं, फक्त एक Mahashivratri चं व्रत केलं तरी संपूर्ण प्रदोष व्रत केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. बघा, प्रत्येक महिन्यात दोन प्रदोष व्रत असतं आणि या असे अगदी बघा बारा महिन्यात जे काही प्रदोष व्रत येतं त्याचं संपूर्ण पुण्य जे आहे ते फक्त एका Mahashivratri चं व्रत केल्यानं आपल्याला मिळत असतं. Mahashivratri च्या दिवशी व्रत, उपासना, सेवा आपण अगदी सर्वजण करत असतो. खरं तर भगवान शंकर हे सांब सदाशिव आहेत. भक्तांच्या एका हाकेला धावून येणारे ते आहेत, भोळे शंकर आहेत. आपण सर्वजण बघा संसारिक माणसं आहोत आणि या संसारात येणाऱ्या आपल्या अडचणी आहेत, काही संकट, दुःख ते दूर होण्यासाठी भगवान शंकरांची उपासना करत असतो. आणि योग्य वेळ आली की आपल्या मनातील चांगली जी काही बघा आपल्या मनात जी काही चांगली इच्छा आहे, जे काही आपल्याला हवं आहे, त्या हवं असणार असणाऱ्या गोष्टी ज्या आहेत ह्या मिळतातच. त्यासाठी थोडं बघा आपल्यात पेशन्स जे आहेत ते असणं खूप गरजेचं आहे. सेवा, उपासना बघा त्याचबरोबर करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. Mahashivratri ला त्याचबरोबर बघा दर महिन्यातील प्रदोषला, तसंच बघा दर अगदी सोमवारी काही जर वस्तू ज्या भगवान शंकरांना अतिशय प्रिय ज्या वस्तू आहेत त्या जर आपण अर्पण केल्या तर आपल्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही मनोकामना आहे त्या नक्कीच पूर्ण होतात. त्यांच्या या बघा काही आवडीच्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तर त्या कुठल्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, त्याने आपल्याला काय प्राप्त होणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा सर्वात आधी पहिली बघा अगदी बघा शंक भगवान शंकरांना अगदी एक तांब्याभर थंड पाणी जरी आपण अर्पण केलं ना, म्हणजेच पाण्याने जलाभिषेक जरी केला तरी ते प्रसन्न होतात. आपल्याला याने मानसिक शांतता देखील मिळते. बघा तुम्ही अगदी मंदिरात जाऊन एक जल एक लोटा पाणी अर्पण केलं किंवा बघा घरी जर तुमच्याकडे शिवपिंड असेल तर घरी देखील शिवपिंडीवर थंड पाणी जर अर्पण केलं तरी चालतं. फक्त एक तांब्या जल अर्पण करायचं आहे. मानसिक शांततेवर बघा कोणतंही औषध नाही, परंतु पण ही मानसिक शांतता भगवान शंकरांच्या पिंडीवर एक तांब्या जल अर्पण केल्यानं नक्कीच मिळते असं म्हटलं जातं. म्हणून ज्यांना काही नाही शक्य झालं तरी बघा एक तांब्या पाणी भगवान शंकरांच्या पिंडीवर नक्की अर्पण करा. आपण ज्या काही वस्तू अर्पण करतो त्या बघा भगवान शंकरांना प्रिय आहे. अगदी बघा सगळ्याच वस्तू अर्पण नाही करणं शक्य झालं, पण ज्या काही शक्य असतील त्या नक्कीच अर्पण कराव्यात. अगदी एक वस्तू बघा अर्पण केली तरी देखील ते प्रसन्न होतात. जे काय आपल्या आयुष्यात काही अडचणी असतील, संकट असतील तर त्यासाठी या काही वस्तू जर भगवान शंकरांना तुम्ही अर्पण केल्या तर तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला अनुभव येईल, चांगला फायदा होईल. तर बघा प पाणी अर्पण करताना पाणी हे नेहमी थंड पाणीच वापरावं. थंड पाण्याने भगवान शंकरांना जलाभिषेक करावा. थंड पाणी अभिषेक करायचा आहे, त्याबरोबर दूध देखील कच्चं म्हणजेच थ कच्चं आणि थंड दुधाने अभिषेक करावा. थंड दूध अर्पण केल्यानं दीर्घ आयुष्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. म्हणूनच कच्चं गाईचं दूध अर्पण करावं. बघा त्याचबरोबर म्हणजे काय तुम्ही तापवून पुन्हा थंड केलेलं ते दुधाने अभिषेक करायचा नाही, हे लक्षात घ्या. पूर्ण बघा थंड म्हणजे न तापवलेलं जे दूध आहे ना ते थंड दुधाने म भगवान शंकरांना बघा अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान शंकरांना Mahashivratri च्या दिवशी मध अर्पण केल्यानं आपल्या आयुष्यातील रोग आणि बघा काही व्याधी जर असतील तर असेल तर त्यांपासून मुक्तता होते. त्याचबरोबर नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. अगदी बघा तुम्ही जास्त नाही, एक चमचा दूध जरी शिवपिंडीवर अर्पण केलं तरी चालतं. म मधाने अभिषेक केल्यानं बघा संपत्ती देखील वाढत असते. त्यामुळे अगदी एक चमचाभर मध अर्पण कर करा, खूप चांगला अनुभव येईल. त्यानंतर तूप बघा भगवान शंकरांना तूप अर्पण केलं जातं. तुपाने तर बघा तुम्ही अगदी चमचाभर जरी तूप अर्पण केलं ना तरी चालणार आहे. शिवलिंगावर गाईचंच तुपाचा वापर करायचा आहे. शिवलिंगावर गाईचं तूर तूप अर्पण केल्यानं वंशवृद्धी होते असं म्हटलं जातं. Mahashivratri च्या दिवशी शिवलिंगावर तूर तूप अर्पण केल्यानं तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी देखील येते.
त्यानंतर बघा, प्रखर पितृदोष असेल किंवा बघा पितृदोष नसेल असो किंवा नसो तरी देखील Mahashivratriच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ जे आहेत ते अर्पण करावं. बघा, आपण श्रावण महिन्यात ज्याप्रमाणे शिवामूठ अर्पण करतो अगदी त्याच त्याचप्रमाणे काळे तीळ जे आहेत ते अर्पण करायचे आहे. त्याबरोबर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे उसाचा रस. Mahashivratriच्या दिवशी भगवान शिवांच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक केला असता लक्ष्मी प्राप्ती होते असं म्हटलं जातं. म्हणून बघा, आपण खूप वेळा पाहतो भगवान शंकरांच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करत असतात. म्हणून Mahashivratriच्या दिवशी उसाच्या रसाने अभिषेक करा. यामुळे तुमच्या घरातही बघा, तुमच्या घरात जरी शिवपिंड असेल तर घरात देखील अगदी तुम्ही दोन चमचे जरी उसाचा रस अर्पण केला तरी चालणार आहे. संतान प्राप्तीसाठी गायीच्या कच्च्या दुधाचा अभिषेक करा. बघा, त्यानंतर तांदूळ जे आहे, अखंड तांदूळ जे आहे ते देखील अर्पण करावे. त्याचबरोबर दही. प्रत्येक कामात यश जर हवं असेल तर तुम्ही बघा, खूप दिवसापासूनची तुमची कामं रखडलेली आहे, काही केल्या कितीही काय केलं तरी तुमचं जर ते काम पूर्ण होत नसेल, तुम्हाला यश प्राप्त होत नसेल तर अगदी Mahashivratriच्या दिवशी दोन चमचे दही जर शिवपिंडीवर अर्पण केलं तरी चालतं. त्याने तुमचे जे काही रखडलेली कामं आहेत ते मार्गी लागतील. यानंतर तुमचा खूप कर्जबाजारीपणा जर असेल तर Mahashivratriच्या दिवशी लाल मसूर डाळ जी आहे ती अर्पण करावी. त्यानंतर बघा, शम्मीची पानं. शिवलिंगावर बेलपत्रासारखीच शम्मीची पानं अर्पण केल्यानं भोलेनाथ प्रसन्न होतात आणि शिवलिंग पूजेच्या वेळी शम्मीची पानं अर्पण केल्यास महादेव तुमचे सर्व संकट देखील दूर करतील. यानंतर बघा, ते महादेवांना अजून भस्म, भगवान शिव आपल्या अंगावर भस्म लावतात असं पुराणात सांगितलेलं आहे. त्यामुळे Mahashivratriला पूजा करताना शिवलिंगाला भस्म नक्की अर्म नक्कीच अर्पण करायचं आहे. त्यानंतर धोत्रा. Mahashivratriच्या दिवशी तुम्ही शिवलिंगाची पूजा करत असताना किंवा जलाभिषेक करत असाल तर भगवान शंकराला धोत्रा अवश्य अर्पण करा. धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं अगदी फळ जरी अर्पण केलं तरी चालतं. शिवलिंगाला धोत्रा अर्पण केल्यानं भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि शाश्वत पुण्य प्राप्त होतं, तसेच मनाला शांती देखील मिळते. यानंतर चंदन. बघा, शिवलिंग पूजेच्या वेळी भगवान शंकरांना चंदनाची बघा पेस्ट लावून त्यांना तिलक लावण्याची परंपरा आहे. जे लोक शिवलिंगावर चंदनाचा तिलक लावतात त्यांच्या घरात सदैव सुख समृद्धी नांदते आणि महादेवांचा आशीर्वाद जो आहे तो देखील प्राप्त होत असतो.
त्या बघा, त्याचबरोबर गंगाजल, Mahashivratri ला शिवलिंगाला जलाभिषेक करण्यासाठी गंगाजलाचा देखील वापर करावा. असं केल्यानं भगवान भोलेनाथ सर्व वाईट गोष्टी दूर करतील. शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होते असं देखील म्हटलं जातं. बघा, सगळ्या या सगळ्या गोष्टी तुम्हाला नाही शक्य झाल्या, परंतु काही एक वस्तू, दोन वस्तू, तीन ज्या काही तुमच्याकडे असतील तेवढ्या जरी वस्तू अर्पण केल्या तरी देखील भो श भगवान शंकर हे प्रसन्न होणार आहे आणि त्यांचा कृपा आशीर्वाद हा अखंड तुमच्यावर राहणार आहे. तर येत्या Mahashivratri ला तुम्ही यातील जी काही तुमची बघा काही समस्या असतील त्याप्रमाणे तुम्ही वस्तू अर्पण करा. नाही तर अगदी एक तांब्या जल जरी अर्पण केलं तरी देखील भ भगवान शंकर हे प्रसन्न होतील आणि तुमचं भाग्य उजळण्यासाठी बघा कर्जमुक्ती दूर होईल, लग्न, संतानप्राप्ती, गरिबी जाऊन महादेवाची अखंड कृपा तुमच्यावर राहील. यासाठी एक तरी यातील वस्तू नक्कीच अर्पण करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.